श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नाही, तर श्रद्धेचं, शक्तीचं आणि शरणागतीचं प्रतीक आहेत. अनेक भक्तांना आजही ते स्वप्नात भेटतात, पण ह्या भेटीचा अर्थ काय असतो, आज आपण जाणून घेणार आहोत. स्वामी स्वप्नात आले म्हणजे काय? तर मी सांगणार आहे माझ्या अनुभवाची कथा. माझं मन खूप अस्वस्थ होतं. एक दिवस रात्री मी खूप रडत झोपले आणि तेव्हा अचानक स्वामी माझ्या स्वप्नात आले. त्यांनी काहीच शब्द नाही बोलले, फक्त माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मी अचानक शांत झाले. मला असं जाणवलं की तू एकटी नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. स्वामी समर्थ स्वप्नात आल्याचे काही अर्थ असू शकतात. संकटांवर विजयाची वेळ जवळ आली आहे. तुझे मन शांत व्हावं म्हणून त्यांनी भेट दिली. तू निवडलेला मार्ग योग्य आहे असं सांगायला, किंवा हे फक्त त्यांचं साक्षात दर्शन होतं, कृपादृष्टी. स्वामी स्वप्नात आल्यावर भक्तांनी काय करावं? तर जर स्वामी स्वप्नात आले असतील तर दुसऱ्या दिवशी त्यांनी दिलेलं स्वप्न मनात ठेवा, त्यांचं स्मरण करा. आरती, जाप अथवा ध्यान, एक लहानसा व्रत ठेवा. एक वेळ जेवण आणि फळाहार करा आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. संकट दूर जाईल. स्वामी हे काळ, देश, भाषा यांच्या पलीकडचे आहेत. त्यांची कृपा जिथे असेल तिथे अंधारातही प्रकाश सापडतो. आणि म्हणूनच जय जय स्वामी समर्थ हे फक्त शब्द नाहीत, तर जीवनातलं बळ आहे. तर माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे जरूर कमेंटमध्ये लिहा आणि असेच अनुभव ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.